Palghar जिल्ह्यातील जव्हारमध्ये पाच वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग. जव्हारसारख्या दुर्गम तालुक्यात पाच वर्षाच्या चिमुरडीवर परप्रांतीय मजुराकडून लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही सत्य परिस्थिती मुली आणि महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने विचार करायला लावणारी आहे. जव्हार तालुक्यातील एका गावात बी एस एन एल टॉवरच्या उभारण्यासाठी आलेल्या परप्रांतीय मजुराकडून पाच वर्षाच्या चिमुरडीवर बुधवारी दुपारी सुमारे तीन ते पाच वाजताच्या दरम्यान ही लैंगिक अत्याचाराची घटना घडली. आरोपीला पोलिसांनी अटक केली असून न्यायालयात पाठवण्यात आले असल्याची माहिती जव्हार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर मानभाव यांनी दिली. गावात बी एस एन एलचे टावर लावण्यासाठी आलेल्या परप्रांतीयांना पावसाळ्यात घराच्या ओसरीत राहण्यासाठी जागा दिली होती. पीडित मुलगी आपल्या कुटुंबातील व्यक्तींसोबत शेतातील घरात होती. पालक शेतीच्या कामात व्यस्त असल्याचा गैरफायदा घेत एका मजुराने या पाच वर्षीय चिमुकलीचे लैंगिक शोषण केले. संध्याकाळी मुलीची आई शेतातून काम आटोपून घरी आल्यावर मुलगी रडू लागली. सखोलपणे चौकशी केली असता अतिप्रसंगाची सगळी हकीकत मुलीने आपल्या आईला सांगितली. या मजुराची चौकशी केली असता ते सर्व गावातून फरार झाल्याचे कळून आले. घडलेल्या घटनेचे तीव्र पडसाद उमटले आहे. चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ जव्हार तालुक्यातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जव्हार शहरातील बिरसा मुंडा चौक येथे निषेध आंदोलन करीत आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी जव्हार तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने देखील निषेध आंदोलन करण्यात आले.
नराधमाला फाशी झालीच पाहिजे, झालीच. परप्रांती नराधमाला फाशी. एक मिनिट.
या ठिकाणी आपण या निषेधासाठी जमलो. बाहेरून परप्रांतीय येतात आणि या ठिकाणी गुन्हे करून जातात, तर मी सर्व पोलिसांना विनंती करतो का त्यांचं या ठिकाणी पूर्ण त्यांची हिस्ट्री घेतली गेली पाहिजे. जे परप्रांतीय मजूर येतात ते कुठून येतात, त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड काय हा आपण सर्व बघितला पाहिजे. आणि एफ आय आर मी पण बघितला, त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख नाहीये. आताच अशोक चौधरींनी सांगितलं त्याच्यावर अॅट्रॉसिटी झाली पाहिजे, याची पण आपल्याला मागणी करायची आहे का त्या नराधमावर ज्यांनी लैंगिक अत्याचार केले त्याच्यावर अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आपण जर पाहिलं बदलापूरमध्ये जे प्रकरण झालं त्याच पद्धतीने या ठिकाणी हे प्रकरण झालेलं आहे. या आरोपींना जेव्हा कडक शासन होईल तेव्हा इतर आरोपींना जरब बसणार आहे आणि पुन्हा या भागामध्ये अशी असा प्रकार करायची हिंमत झाली नाही पाहिजे, म्हणून कडक शासन या ठिकाणी झालं पाहिजे अशी मी या ठिकाणी पोलिसांना विनंती करतो. त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा कलम दाखल करा याची देखील मी विनंती करतो. नराधमाला फाशी झालीच पाहिजे, नराधमाला फाशी.
धन्यवाद गोलब साहेब.